नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी नोकरी कॉर्नर या यूट्यूब चॅनलमध्ये. तर हे बघा मित्रांनो, आता एक नवीन भरती सुटलेली आहे बी एस एफची. तर इतर वेळेस काय होतं, S S G D S S C G डीमार्फत बी एस एफची पदं भरली जातात, पण आता एक सेपरेट बी एस एफची अलग भरती निघलेली आहे. नक्की भरती कशी आहे, रिक्त पदं कशी आहे, शैक्षणिक पात्रता कशी आहे, ते सगळं एकदम डिटेल्स आपण व्हिडिओमध्ये पाहू मित्रांनो. चला पाहू. किंवा बी एस एफचा लोगो आहे मित्रांनो. बी एस एफचा जीवनपर्यंत कर्तव्य हे एक घोषवाक्य आहे बी एस एफचं. ही बी एस एफची वर्दी असते मित्रांनो. हे पहा, B S F sports quota भरती, सीमा सुरक्षा दलात दोनशे पंच्याहत्तर जागांची भरती मित्रांनो. स्पोर्ट कोटा थ्रू मित्रांनो भरती आहे. इतर वेळेस कसं होतं, S S D S S C G डीची exam घेते, त्यातून बी एस एफची पदं भरली जातात. पण आता ही स्पोर्ट खेळाडूंसाठी खेळाडूंसाठी एक अलग भरती मित्रांनो बी एस एफने काढलेली आहे. ती भरतीची संपूर्ण माहिती आपण पाहू मित्रांनो. जी आर आहे, जी आरचा स्टार्टिंगचा मी स्क्रीनशॉट टाकला तुम्हाला. म्हणजे सर्व मित्रांनो भरती खरी आहे, कोणत्याही प्रकारची खोटी माहिती नाही. Border Security Force, Ministry of Home Affairs, Government of India, Bharat सरकार म्हणजे मित्रांनो रक्षा मंत्रालयानंतर बी एस एफचं येतं मित्रांनो. हे बघा, recruitment of meritorious sports person of the post of constable general duty. मित्रांनो बी एस एफची स्पोर्ट कोट्याची भरती आहे मित्रांनो. हे पहा, एक बारा दोन हजार चोवीस. आता पदाचं नाव तपशील पाहू. बघा पद आहे मित्रांनो, कॉन्स्टेबल जी डी खेळाडू, पदसंख्या दो पदसंख्या दोनशे पंच्याहत्तर. आता मित्रांनो हे दोनशे पंच्याहत्तर जी पदं आहेत ती आता तुम्ही वेगवेगळ्या खेळात वेगवेगळे, म्हणजे कोण आर्चरीचा असेल, कोण क्रॉस कंट्री असेल, कोण मित्रांनो रग्बी फुटबॉल असे ज्या खेळाडू असे दोनशे पंच्याहत्तर जागा आहे ना वेगवेगळ्या क्रीडा प्रकारात विभागली गेली आहेत. आता जास्त खेळ असल्यामुळे मी काही त्याच्यावर घेऊ शकलो नाही. मी आपला जी आर टाकतो मराठी कॉर्नर टेलिग्रामला, तिथे जाऊन तुम्ही पहा तुम्ही की तुमच्या कोणत्या खेळ कोणत्या तुमचा खेळ आहे आणि त्या खेळाला किती रिक्त जागा आहेत. आता मित्रांनो मी तुम्हाला शैक्षणिक पात्रता सांगता येते. सर्वप्रथम बघा, शैक्षणिक पात्रता तुम्ही दहावी उत्तीर्ण असले पाहिजे. आणि सेकंड क्रायटेरिया आहे संबंधित क्रीडा पात्रता, म्हणजे तुम्ही ज्या ज्या क्रीडा म्हणजे ज्या ह्याच्यात फॉर्म भरणार आहे त्यात तुमचं नॅशनल सर्टिफिकेट वगैरे पाहिजे मित्रांनो. हे तुम्हाला पुढे सांगतो ते काय करायचं. हे बघा, क्रीडा पात्रता काय आहे ते पहा. बघा, उमेदवाराला मागील दोन वर्षात त्याने किंवा तिने मिळवलेल्या कोणत्याही सर्वोच्च पदकासाठी गुण दिले जातील. जर कोणत्याही उमेदवाराने विशिष्ट स्पर्धेत एकपेक्षा जास्त पदके मिळवले असतील तर त्या बाबतीत त्याला तिला केवळ स्पर्धेत मिळालेल्या सर्वोच्च प पदकासाठी पदासाठी गुण दिले जातील आणि त्याला तिला स्वतंत्र स्पर्धेसाठी दिलेले गुण एकंदरीत समाविष्ट केले जाणार नाही. हे मित्रांनो त्यांनी ते पी आरमध्ये मेन्शन केलेलं आहे.
हे पहा आता मित्रांनो, आता मी तुम्हाला सांगतो Olympic Games summer winter marks for gold मेडलला शंभर मार्क आहेत मित्रांनो, मार्क्स फॉर सिल्वर मेडलला शहाण्णव मार्क आहेत आणि ब्रॉन्झ मेडलला ब्याण्णव मार्क आहेत. आणि जर तुम्ही पार्टिसिपंट असता, जर तुम्ही फक्त सहभाग केला असेल ऑलिम्पिकमध्ये तर तुम्हाला ऐंशी मार्क भेटतील. सेकंड क्रायटेरिया आहे वर्ल्ड चॅम्पियनशिप किंवा वर्ल्ड कप, गोल्ड मेडलला नव्वद मार्क, सिल्वरला शहाऐंशी, ब्रॉन्झला ब्याऐंशी आणि तुम्ही जर सहभाग केला असेल तर सत्तर mark. Asian Games Commonwealth Games gold ऐंशी, सिल्वरला शहात्तर, ब्रॉन्झला बहात्तर आणि सहभागला साठ. एशियन चॅम्पियनशिप बघा गोल्ड मेडल असेल तर सत्तर मार्क, सिल्वर असेल तर सहासष्ट मार्क, ब्रॉन्झ असेल तर बासष्ट मार्क आणि सहभाग असेल तर पन्नास. युथ ऑलिम्पिक गेम गोल्ड असेल तर साठ, सिल्वर छप्पन, ब्रॉन्झ बावन्न आणि सहभागला चाळीस. Youth junior Asian championship, youth junior Commonwealth champ championship बघा गोल्ड असेल तर पन्नास, सिल्वर असेल तर सेहेचाळीस आणि ब्रॉन्झ असेल तर बेचाळीस आणि सहभाग असेल तर तीस mark. Asian Games and any international competition recognized by Government of India with minimum participation of seven countries backed by medal in national level competition मित्रांनो गोल्डला चाळीस, सिल्वरला छत्तीस, ब्रॉन्झला बत्तीस आणि सहभागला सव्वीस मार्क मित्रांनो. बघा आता नॅशनल गेम्स आणि सिनियर नॅशनल चॅम्पियनशिप असेल, इंडिव्हिज्युअल मेडलला तीस मार्क गोल्ड असेल तर सिल्वरला सव्वीस आणि ब्रॉन्झ असेल तर बावीस आणि सहभागला शून्य मार्क मित्रांनो. Team medal individual sports gold सव्वीस, सिल्वरला बावीस आणि ब्रॉन्झला अठरा आणि मित्रांनो सहभागला शून्य mark. Youth junior national championship individual वीस सोळा बारा. टीम इंडिव्हिज्युअल स्पोर्ट्स तर मित्रांनो गोल्डला सोळा, सिल्वरला बारा आणि ब्रॉन्झला आठ मार्क, सहभागला काय मार्क नाही. तर फर्स्ट प्रिफरन्स काय दिलं मित्रांनो, कॅन्डिडेट वयाची अट पहा मित्रांनो, एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अठरा ते तेवीस वर्ष, एस सी एस टी पाच वर्ष सूट भेटेल मित्रांनो, ओ बी सी तीन वर्ष सूट भेटेल. म्हणजे जर जर एखादा विद्यार्थी एस सी किंवा एस टी कॅटेगरीमधून असेल तर त्याला वय वर्ष एकोणतीस वर्षापर्यंत फॉर्म भरता येणार आणि जर एखादा विद्यार्थी ओ बी सी कॅटेगरीमधून असेल तर त्याला वय वर्ष सव्वीस वर्षापर्यंत फॉर्म भरता येणार मित्रांनो. ही झाली वयाची अट. पगार व भत्ते पहा मित्रांनो, पगार कसा दिला जाईल तुम्हाला हे बघा. पे स्केल अँड अदर अलाउन्स बघा मित्रांनो, सेवन सी पी सी म्हणजे सातव्या वेतन आयोगानुसार तुम्हाला पेमेंट दिलं जाणार. पोस्ट बघा, constable general duty under sports quota level three payment एकवीस हजार सातशे ते एकोणतीस हजार शंभर मित्रांनो इथपर्यंत जाऊ शकतो तुमचा. आणि अलाउन्स कोणते होते बघा, all other allowances as applicable to central government employees. On appointment the candidate shall be entitled for the pension benefits as per the pension दिली जाणार मित्रांनो शंभर टक्के तुम्हाला. मतलब तुम्हाला मित्रांनो एक हजार सातशे तुमचा बेसिक पे राहणार, त्यात तुमचा मित्रांनो डी ॲड होणार, त्यानंतर एच आर ॲड होणार, एम एस पी ॲड होणार, म्हणजे हे भत्ते आहेत मित्रांनो. म्हणजे तुमचा मंथली मित्रांनो सत्तर प्लस सॅलरी जाणार. हे थोडक्यात तुम्हाला बेसिक लेवल प्लस जे मित्रांनो अलाउन्स आहेत ते सर्व दिलं जाणार सातव्या वेतन आयोगानुसार. हे मित्रांनो जी आरमधला स्क्रीनशॉट मी सांगतो तुम्हाला, जे म्हणजे जी आरमध्ये त्यांनी मेन्शन केलं पे अलाउन्स तुम्हाला सांगतो.
तर मित्रांनो, निवड प्रक्रिया कशी येणार आहे थोडक्यात लक्ष द्या. बघा, पहिला तुमचं दस्तावेज पडताळणी म्हणजे डॉक्युमेंटेशन होणार, त्यानंतर मित्रांनो तुमची शारीरिक चाचणी होणार मित्रांनो, आणि त्यानंतर तुमची अंतिम अंतिम निवड सूची लाव लावली जाणार. मग थोडक्यात तर डॉक्युमेंटेशन म्हणजे बऱ्यापैकी भरपूर डॉक्युमेंट आहे मित्रांनो. तर तुम्ही काय आता एवढे घेता नाही आले आपल्याला, तर मी आपल्या टेलिग्राम चॅनलवर टाकून दिलेली, तुम्ही त्यातली जाहिरात संपूर्ण वाचा, जी आर वाचा आणि त्या डॉक्युमेंटेशन पहा मित्रांनो. आता आपण फिजिकल स्टँडर्ड शारीरिक पात्रता पहा मित्रांनो. जनरल कॅटेगरीसाठी थोडक्यात ऐका, जर तुम्ही पुरुष असाल तर तुमची हाईट मित्रांनो एक सत्तर सेंटीमीटर पाहिजे, जर महिला असाल तर एक सत्तावन्न सेंटीमीटर पाहिजे मित्रांनो. आणि फक्त पुरुषासाठी मित्रांनो तुमची न फुगवता ऐंशी सेंटीमीटर छाती भरली पाहिजे आणि फुगवून मित्रांनो तुमची प पाच सेंटीमीटर वाढली पाहिजे, थोडक्यात पंच्याऐंशी सेंटीमीटर वाढली पाहिजे. आता मित्रांनो ह्यात पण वेगवेगळे म्हणजे डोगरा वगैरे कास्ट काय काहींना हाईट क्रायटेरिया कमी आहे मित्रांनो, म्हणजे पहाडी वगैरे इलाक्यात येतात किंवा आपल्या ओपन ओपन कास्टवाले, मराठा ओपन कास्टवाले मित्रांनो, महाराष्ट्रातले विद्यार्थी, त्यांना मित्रांनो हाईट फक्त एकशे पासष्ट सेंटीमीटर आहे. तर तुम्ही काय करा, आता मी जी आर टाकतो त्यात तुम्ही बघून घ्या तुम्ही नेमकं कोणत्या कास्टमध्ये बसताय आणि तुमची हाईट किती, हाईटीचा क्रायटेरिया मित्रांनो. तुम्हाला फक्त मी जनरल कॅटेगरीसाठी जी हाईट लागते ती तुम्हाला सांगितली आहे. मित्रांनो, नोकरीचं ठिकाण राहणार आहे संपूर्ण भारतामध्ये राहणार आहे. ऑल इंडिया तुमची पोस्टिंग दिली जाणार मित्रांनो. बी एस एफ आपल्या ऑल इंडिया तैनात असल्यामुळे तुमची ऑल इंडिया पोस्टिंग भेटेल. आता फी पहा मित्रांनो, जर तुम्ही जनरल आणि ओबीसी कॅटेगरीमध्ये असाल तर तुम्हाला मित्रांनो एकशे सत्तेचाळीस पॉईंट वीस रुपये फी आहे. जर तुम्ही एस सी एस टी किंवा महिला असाल तर मित्रांनो कोणत्याही प्रकारची फी नाही तुम्हाला. तर मित्रांनो आता आपण महत्त्वाच्या तारखा पाहू. महत्त्वाच्या तारखा कोणत्या आहेत या. ऑनलाईन अर्ज सुरू एक बारा दोन हजार चोवीस मित्रांनो, एक म्हणजे काल ऑनलाईन अर्ज सुरू झालेले आहेत मित्रांनो. ऑनलाईन अर्ज शेवट तीस बारा दोन हजार चोवीस, म्हणजे थोडक्यात आपल्याला एक महिना तुमच्या हातात मित्रांनो. जो बी विद्यार्थी स्पोर्ट कोचामध्ये असेल तर त्याला सुवर्ण संधी आहे मित्रांनो, बी एस एफमध्ये भरती होऊन परत त्याच्या खेळाच्या करिअरमध्ये पुढं करू शकतो करिअर चांगलं मित्रांनो. एकदा आपला मध्यमवर्गीय कुटुंबातला विद्यार्थी असतो, त्याच्या खेळाचं एकदम प्रवीणता असते, पण काय आर्थिक अडचणी येतात मित्रांनो, तर तुम्ही बी एस एफमध्ये भरती होऊन बी एस एफला रिप्रेझेंट करू शकता मित्रांनो. म्हणजे तुमचा प तुम्ही आर्थिक परिस्थिती सुरू शकते आणि तुमची स्पॉन्सरशिप पूर्णपणे बी एस एफ तुम्हाला पुढं आंतरराष्ट्रीय लेवल पण खेळू शकते मित्रांनो. तर ज्या खेळाडू विद्यार्थ्यांसाठी एक सुवर्ण संधी आहे मित्रांनो. आपले मित्रांनो आपण मग आपल्या प्रवीणता असते, पण काय घरचं आर्थिक अडचणीमुळे आपल्याला खूप समस्या येतात. तर तुम्ही बी एस एफला मित्रांनो जसं स्पोर्ट कोटा असेल ते भरून टाका मित्रांनो, एकदम मग तुमचं खेळाडू क्रीडा प्रकारात तुमचं एकदम मित्रांनो लाईफ होऊ शकते. तर चला मित्रांनो, आता काय आता सेंट्रलच्या गव्हर्नमेंटच्या सेंट्रल गव्हर्नमेंटच्या भरत्या सुटतील मित्रांनो, स्टेटच्या पण सुटतील आता. आता मित्र येणाऱ्या भरत्या, स्थळसेवेची भरती असेल, आरोग्यसेवेची आरोग्य विभाग असेल मित्रांनो, ग्रामसेवक, पोलीस भरती, वन विभाग, आपल्या एम पी सीच्या परीक्षा, ज्या पण मित्रांनो परीक्षा येतील त्याची तुम्हाला अचूक माहिती फक्त आपल्या टेलिग्राम टेलिग्राम चॅनल पण भेटेल आणि यूट्यूब चॅनल पण भेटेल मित्रांनो. यूट्यूब चॅनल आपला मराठी कॉर्नर मित्रांनो, या चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. चला भेटू पुढच्या वेळेमध्ये. जय हिंद.